कारण जन्मोजन्मांतरापर्यंत साथ देणारी ती सती पत्नी, पत्नी निघून गेली. पत्नी निघून गेल्याचं दुःख हे दुसऱ्याला नाही कळणार. पत्नी निघून गेल्याचं दुःख फक्त पतीलाच माहित आहे, पतीलाच माहित असतं. दुसरं कोणाला काय माहित दुःखाची जाणीव. ज्याची बायको निघून गेली त्याला विचारा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. एरवी नाही कळत कोणाला, ज्याचं दुःख त्यालाच कळतं. कारण संसार संसार फक्त एकट्यानं करायची गोष्ट नाहीये, एकट्याची गोष्ट नाही आहे का? बायको मेल्यावर काय असतं? कारण संसार हे एका गाडीप्रमाणे आहे, सायकल प्रमाणे आहे. सायकलचे दोन चाकं म्हणजे नवरा बायको असतात, आणि एक सायकलचं चाक जर बेंड झालं, काय म्हणतात त्याला, बेंड झालंच म्हणतात ना, तर ती सायकल चालणार आहे का? नाही चालू शकत. बैलगाडी एक चाक जर मोडून पडलं तर ती बैलगाडी काही कामाची आहे? नाही. बैलगाडीचं एक चाक जर मोडून पडलं तर मग ती बैलगाडी तशी धूळ खात पडते, मग घरासमोर, झोपडी समोर. मग त्याच्यात कोणी कडबा आणून भरते, कोणी तुराट्या, कोणी पराट्या, काय म्हणतात तुमच्याकडे, पराठीच म्हणतात. ती मोडलेली बैलगाडी मग कुठं लिंबाखाली पडून राहते, आंब्याच्या झाडाखाली पडते. मग सुनबाई ती बैलगाडी बरं का, कोणती बैलगाडी? ही बैलगाडी. मग सुनबाई असं लेकरू आणून आपटे ती, मामाजी सांभाळा, कोणाला म्हणती? त्या बैलगाडीला. तुम्ही आम्ही सगळे तेच त्या बैलगाडीचे. एक चाक मोडायचं, एक मागं राहायचं. निसर्गाचा नियम आहे. पत्नी निघून गेली, बायको निघून गेली, आयुष्यातली मजाच निघून जाते, मजाच. आणि त्यावेळेला माणसाला वाटतं कधी म्हातारपणी आता हरिद्वारला निघून जावं. आता वेळ नसतो, आता गुडघे थकले, हातात पैसा राहत नाही, कारभार राहत नाही, सगळी मजा निघून गेलेली असते जीवनातली. पा तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला तसं वाटायची गरज नाही, कारण मुलं बाळं चांगले आहेत आमचे, सुना काळजी घेतात. पण कोण कितीही प्रेम लावू द्या, कितीही जीव लावू द्या, बायकोची सर नाही येणार कोणाला. बायकोची. तुम्ही म्हणाल महाराज बायकोचे गोडवे लईच गातात, बायकोचे गोडवे लई गातात. नाही, हे सगळ्यांचंच आहे सारखं. मी इथं वर बसलोय, मला सांगायचं काम आहे म्हणून सांगतोय, पण सगळ्यांची अवस्था एक विचार करा. रात्रीची वेळ आहे, रात्री मध्यरात्रीची वेळ, बारा वाजलेले, दोन वाजलेले, आणि त्यावेळेला म्हातारपणी बायको नसताना पाठ दुखायला लागते. त्यावेळेला तुम्ही कोण्या मुलाच्या बेडरूम मध्ये जाऊन आवाज देणार, बाबा रे माझ्या जरा पाठीला झंडूबाम लावून दे. आणि तीच जर पत्नी असती तर त्यावेळेला विचारते ती उठून, मालक पाठ दुखते, गुडघा दुखते, डोकं दुखते, दाबून देऊ. म्हणून म्हणतो पत्नी निघून जाते त्यावेळेला आयुष्यातली सगळी मजा निघून जाते. हो, पत्नीची बरोबरी कोणीच नाही करू शकत, कोणीच नाही. निसंकोचपणे जी सेवा करते ती पत्नी असते. बरेचसे कीर्तनकार महाराज मंडळी सुद्धा बायकोचे विनोद सांगू सांगू हसवतात, पण खरंच बायको विनोदाची गोष्ट आहे का हो? विनोदाची गोष्ट आहे. एक विचार करा, फक्त त्या माऊलीला एक पंधरा दिवस माहेरी नेऊन सोडा, पंधरा दिवस, आणि तुम्ही स्वतः कपडे धुवून स्वयंपाक करून खाऊन दाखवा फक्त. म्हणून म्हणतो स्त्रियांची मस्करी चेष्टा कधी करू नये. हो, शक्ती स्वरूप आहे ती, शक्ती स्वरूप आहे, शक्ती स्वरूप आहे. चला, असं समजू नका तुम्ही बी तुमचाच लय जीव असते मालकावर. नाही नाही, त्यांचा पण असते, माल मालकाचा पण असते, नवऱ्यांचा पण असते. कसा? एखाद्या स्त्रीचे नऊ महिने पूर्ण भरत आलेले आहेत आणि त्यावेळेला दवाखान्यामध्ये ऍडमिट करायची वेळ येते. नऊ महिने निवत नऊ दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आजकाल तर ते ऑपरेशन शिवाय पर्याय नाही, सीझर. त्यावेळेला डॉक्टर साहेब ऐन वेळेला येऊन विचारतात, पाटील दोन्हीपैकी एकाला वाचवू शकतो, बाळ तरी नाही तर बाळाची आई तरी, एक तर बाळाला वाचवू शकतो नाही तर बाळाच्या आईला, सांगा काय करू. त्यावेळेला बाप त्या होणाऱ्या बाळाचा म्हणजेच मालक त्या स्त्रीचा डोळ्यात पाणी आणून हात जोडून डॉक्टर पुढे सांगतो, डॉक्टर साहेब मुलं किती होतील नाही तर न होतील, पण माझ्या बायकोला वाचवा, बायकोला. हो, मुलं होतील नाही तर न होतील. नवऱ्याचा सुद्धा तेवढाच जीव असतो, लेकरू मेलं तर मेलं पण माझ्या बायकोला वाचवा. महादेवाला बऱ्याच वर्षापर्यंत समाधी लागलेली आहे, समाधी.